उडीद डाळीचे पापड म्हणजे सगळ्यांच्या आवडीचे. हे असे इतके मस्त पांढरे शुभ्र आणि पातळ पापड तयार होण्यासाठी उडीद डाळीचे पापड जेव्हा आपण करतो तेव्हा पापड खारीचं प्रमाण हे अगदी योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे. जर पापड खारीचं प्रमाण योग्य झालं नाही तर पापड लाल होतात आणि पापड खारीचं प्रमाण जास्त जर झालं तर पापड खारट होतात. तर असे अगदी पातळ पांढरे शुभ्र आणि मस्त असे मशीनच्या पापडसारखे दिसणारे आज आपण पापड बघणार आहोत. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं घेतलेली आहे उडीद डाळ. ही पॉलिशची उडीद डाळ घेतलेली आहे आणि हिचं प्रमाण 2 किलो एवढं घेतलेलं आहे. ही पॉलिशची डाळ वापरताना एकदम खूप जास्त आपल्याला जुनी वापरायची नाही. जुनी डाळ जर वापरली तर पापड काही काळानंतर लाल होतात. तर आता ही उडीद डाळीची आपण जे आहे ते पूर्ण चक्कीवरून बारीक दळून आणलेली आहे. एकदम हाताला बारीक लागेल असं पीठ आपल्याला चक्कीवरून बारीक करून आणायचं आहे. तर यामधलं थोडंसं पीठ जे आहे, जे पापड बनवताना आपल्याला लागणार आहे, ते आता मी साईडला काढून ठेवते. तर हे आपल्या अंदाजानेच आपल्याला काढून ठेवायचं आहे. आता एक खोलगट भांडं घ्यायचं मोठं आणि त्यामध्ये पूर्ण पीठ ओतून घ्यायचं. मी पूर्ण एका मोठ्या पातेल्यामध्ये हे पीठ ओतून घेतलेलं आहे. आता 2 किलोसाठी मी इथं 2 पॅकेट रेडीमेड मसाला जो आपले मार्केटमध्ये मिळत असतो रामबंधू, तो वापरलेला आहे. 1 किलो उडीद डाळीसाठी 1 पॅकेट मसाला अगदी योग्य प्रमाण असं इथं तयार होतं. अगदी बॅचलर जरी हे पापड बनवत असतील उडीद डाळीचे तरीही अतिशय छान असे पापड इथं आपले तयार होतात. एकदम विकतच्या आणि रेडीमेड पापडसारखे तयार होतात. तर यामध्ये आता हे जो 2 पॅकेट मी मसाला इथं वापरलेला आहे ते दोन्ही मसाला पॅकेट पूर्ण एकत्रच यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कारण आपल्याला हे 2 किलोचे पापड एकत्रच बनवायचे आहेत, त्यामुळे आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. यानंतर आपल्याला यामध्ये अजिबात काहीही साहित्य वापरण्याची गरज नाही किंवा जर तुम्ही थोडं मीठ जास्त खात असाल तर थोडं यामध्ये मीठ टाकलं तरी हरकत नाही, पण अगदी मिठाचंही प्रमाण यामध्ये योग्य असतं, त्यामुळं यामध्ये अजिबात दुसरं काहीही घालण्याची गरज नाही. तर तुम्ही बघू शकता आता थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर आपल्याला इथं कणिक मळून घ्यायची आहे. कारण कसं असतं, जर आपला पापडचं जे कणिक आहे ते जर पातळ झालं तर पापड आपल्या अगदी छान असे तयार होत नाही. तर आपल्याला कणिक मळताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एकदम घट्टसर गोळा आपला होईल, एकदम हातानेही दबणार नाही एवढा घट्ट गोळा आपल्याला इथं तयार करून घ्यायचा आहे. कारण उडीद डाळीचं पीठ जेव्हा आपण मळतो तेव्हा ते हाताला खूप चिकटत असतं, भांड्यालाही खूप चिकटत असतं. म्हणून असं खोलगट भांडं घेतलं की एक तर पीठ उडत नाही आणि हातालाही कमी चिटकतं. खोलगट भांड्यामुळे पूर्ण जे साईडचं आहे तेही एकदम काढून घ्यायला सोपं जातं. तर मी इथं दोन्ही जे गोळे आहेत आपले 2 किलो पिठाचे ते इथं मळून घेतलेले आहेत आणि आता हे व्यवस्थित आपलं एकजीव करून आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता हे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे. आता काय करायचं, आता या पद्धतीनं एकदम घट्ट कणिक मळून ठेवल्यानंतर थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि हा जो गोळा आहे याला छोटे छोटे आपण जे करून ठेवलेले आहेत ते व्यवस्थित मळू मळू घ्यायचे. याला सगळ्या बाजूंनी तूप लावल्यामुळे काय होतं, एक तर आपलं जे कणिक आहे ते काही कालांतरानंतर पापड करण्यासाठी मऊसूद होतं, याला अजिबात कुटण्याची वगैरे काहीही गरज पडत नाही. तर तुम्ही बघू शकता मी इथं तुपाचा हात लावलेला आहे. बरेचदा काय होतं, आपण तेल वापरतो आणि तेल वापरल्यामुळे जो पापडाला काही कालानंतर डब्यात जेव्हा ठेवतो स्टोअर करून वर्षभरांसाठी तेव्हा थोडं धपक येते, त्यामुळे तुपाचा हात घ्यायचा. तर त्याचप्रमाणे मी सगळे गोळ्यांना इथं थोडं थोडं तूप लावून व्यवस्थित मळून घेतलं. अगदी घट्टसर अशी ही कणिक मळलेली आहे. आता काय करायचं, एखादी पिशवी घ्यायची आणि पिशवीमध्ये मी इथं कॅरीबॅगची पिशवी वापरलेली आहे. आता ह्या कॅरीबॅगमध्ये आपण काय करायचं, जे गोळे आपण छोटे छोटे करून ठेवलेले आहेत ते अगदी या कॅरीबॅगमध्ये घट्ट असे बांधून ठेवायचे आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे गोळे आता असेच ठेवायचे आहेत. ते 3 ते 4 तास आपल्याला ही कणिक अशीच राहू द्यायची आहे. 4 तासानंतर हे आपण पापड बनवायला घेऊया. तर आता मी या पद्धतीनं कॅरीबॅगमध्ये हे गोळे टाकून डब्यामध्ये टाकलेले आहेत आणि दुसरेही जे छोटे दुसरे 2 गोळे राहिलेले आहेत ते पण या कणकेचे गोळे मी यामध्ये ठेवून दुसऱ्या डब्यामध्ये ठेवून घेते. तर हवाबंद डब्यामध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे, यामुळं आपोआपच आपली कणिक अतिशय सॉफ्ट अशी तयार होते. तर दोन्हीही डबे आता मी साईडला ठेवून देते 3 ते 4 तासांसाठी. आता 3 ते 4 तास इथं झालेले आहेत आणि आता हे कणिक आपण थोडीशी एक गोळा यामधला काढून घेऊ आणि काढून घेतल्यानंतर थोडंसं पुन्हा तुपाचा हात घ्यायचा आणि याला व्यवस्थित असं मळून घेऊ. तुम्ही बघू शकता कणिक आपली अजिबात इथं कुठेही कुटण्याची वगैरे गरज नाही. पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं तूप लावलं की हे कणिक अतिशय छान अशी आपली पापड करण्यासाठी तयार होते. काहीही याला अजिबात कुटण्याची वगैरे गरज नाही. अतिशय छान असे पापड फुलतात तुम्ही या पद्धतीनं केल्यानंतर. तर आता लंबा याचं एक लोई तयार करून घ्यायची मोठ्या आकाराची आणि त्यानंतर आपण ज्या आकाराचा आपल्याला पापड हवा आहे, मोठा लहान, त्या आकाराच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेऊया. तर या पद्धतीनं तुम्ही बघू शकता किती छान आपली कणिक झालेली आहे. कुठलेही काहीही कुटण्याची प्रोसेस यामध्ये मी अजिबात केलेली नाही. तर आता हे लांब तयार करून घेतलेलं आहे जी कणिक, त्याचे आपण पापड ज्या आकाराचे आपल्याला हवे असतील त्या आकाराच्या आपण लाट्या तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, आता मी मीडियम साईजचाच पापड इथं करणार आहे, खूप जास्त छोटा किंवा खूप जास्त मोठाही नाही. या पद्धतीनं पापड केल्यानंतर पापड अगदी वर्षभर छान राहतात, अजिबात लाल होत नाही किंवा पापड जेव्हा आपण बनवतो तेव्हा पापड अजिबात फाटत नाही. कितीही पातळ केला तरीही घट्टसर कणिक मळल्यामुळं पीठ इथं अजिबात आपल्याला जास्त पापडांना लागत नाही. बरेचदा काय होतं, बायकांचा उंडा जो असतो तो पातळ होतो आणि त्यामुळे पापडांना पीठ खूप लागतं आणि पीठ पापडांना लावल्यामुळे खूप जास्त पापड लाल होतात. तर या पद्धतीनं आता जे साईडला आपण कणकेच्या छोट्या छोट्या आकाराचे पापड तयार करण्यास लाट्या तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, हातावर या पद्धतीनं प्रेस केल्यानंतर अगदी छान अशा आपल्या ह्या छोट्या पापड करण्यासाठी लाट्या अगदी तयार होतात. तर या पद्धतीनं मी सगळ्या लाट्या इथं तयार केलेल्या आहेत. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे जेवढा आपल्याला पापड बनवायचे आहेत तेवढ्याच लाट्या तयार करायच्या. खूप जास्त कणिक आपण बाहेर काढली आणि त्याला हवा जर लागली तर मात्र तो उंडा कडक होतो आणि त्यामुळे आपले पापड लाटण्यास थोडे अवघड जातात. त्यामुळं जेवढी आपल्याला आवश्यकता आहे आणि आपण पापड करू शकतो एवढेच इथं कणिक बाहेर काढायची आणि छोट्या ज्या आकाराच्या लाट्या आपण तयार करतो त्या करून ठेवायच्या. तर आपण या लाटीचा आता छान असा पापड तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, मस्त असा आपला पापड इथं तयार होतो. पिठाचंही प्रमाण बघा तुम्ही, इथं अजिबात आपल्याला कुठेही पीठ लागत नाही. व्यवस्थित एकदाच पीठ लावल्यानंतर आपला पापड पातळसर असा तयार होतो आणि खालून जर हात दाखवला तर अगदी छान असा पारदर्शक असा आपला पापड तयार होतो. पातळ, गोलाकार आणि एकदम रेडीमेड जसा बाजारात मिळतो तसा आपला पापड इथं तयार झालेला आहे. आणि आता आपण याला साईडला ठेवून देऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान पांढरा शुभ्र असा आपला पापड इथं रेडी झालेला आहे. याच पद्धतीनं आता मी काही पापड इथं करून घेतलेले आहेत. तर पापड सुकवताना दुसरी गोष्ट म्हणजे पांढऱ्या आणि कॉटनच्याच कपड्यावर पापड सुकवायचे, पेपरवर किंवा कलरच्या कापडावर अजिबात पापड सुकवायचे नाहीत. तर त्यामागचं रिझन म्हणजे पापड जे असतात सुकवताना त्याचं पेपरची शाई लागण्याची शक्यता असते. बऱ्याच बायका पेपरवर पापड सुकवतात, त्यामुळं अशा कॉटनच्या कापडवर शक्य असल्यास पांढराच कापड वापरायचा. आता या पद्धतीनं मी सगळे माझे जे पापड आहेत 2 किलो आट्याचे उडीद डाळीचे ते इथं करून घेतलेले आहेत आणि जवळपास 300 ते 350 पापड इथं तयार होतो 2 किलोचा, छोट्या आकाराचा आणि मीडियम आकाराचा, आणि थोडा छोटा घेतला तर जास्त तयार होतो. तर हे पापड पूर्ण इथं सुकलेले आहेत आणि आता हा पापड आपण तळून बघूया. तर तुम्ही बघू शकता 2च दिवसात सावलीतच आपले पापड अगदी छान असे सुकतात. तर आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी छान रेडीमेड सारखे आपले पापड इथं रेडी होतात.
मशीनसारखे अगदी छान पातळ पापड आपले इथं तयार झालेले आहेत. आणि तुम्ही जर या पापडांचा बिझनेस करणार असाल तर हे पापड मशीनसारखे बनवण्यासाठी आणखी एक ट्रिक सांगते. तर अगदी आपला पापड तयार झाल्यानंतर एखादं झाकण किंवा मग डब्याचं कटोरी वगैरे घेऊन त्यांनी पापड कट केल्यानंतर अगदी एकसारखे असे पापड रेडीमेडसारखे आपले तयार होतात. तर तुम्ही बघू शकता, मी काही पापड इथं तळून दाखवलेले आहेत. पापडांचा रंग बघा किती सुंदर असे पांढरे शुभ्र आपले पापड इथं तयार झालेले आहे. अगदी पातळ असे पापड आपले इथं तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा ज्योतीज रेसिपीवर. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.